आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषानं दत्तपंढरी दुमदुमली. महाराष्ट्रासह कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी नृसिंहवाडीत घेतले दत्तदर्शन. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीक्षेत्र नृसिंहवाडीत आज दत्तजयंती सोहळ्यानिमित्त मोठी गर्दी झाली होती. आज श्रीक्षेत्र नृसिंहवाडीत लाखोंच्या संख्येनं भाविकांनी दत्तदर्शन घेतले. सायंकाळी 5 वाजता दत्तमंदिरात श्रींचा जन्मकाळ सोहळा अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. अबीर गुलालाची मुक्त उधळण करून दत्तभक्तांनी दत्तजन्मोत्सवाचा आनंद साजरा केला. सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी इत्यादी शहरातून चालत येणाऱ्या दत्तभक्तांनी पहाटेपासूनच कडाक्याच्या थंडीतही दत्तदर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान पहाटे काकड आरतीपासून मंदिरात नित्यक्रमाला सुरुवात झाली. ब्रह्मवृंदाने पुरुषसूक्त आणि धान्याष्टकाचे पठण करण्यात आले. षोडशोपचार पूजा विधी करून दत्तपादुकांवर कृष्णा नदीचा जलाभिषेक संपन्न झाला. पहाटेच्या पूजाविधीनंतर 7:30 ते 12 या वेळेत पंचामृत अभिषेक सेवा व लघुरुद्र सेवा करण्यात आली. दुपारी 12 वाजता श्रींच्या चरणकमलांवर महापूजा संपन्न झाली. सायंकाळी अलंकारांनी सालंकृत श्रींची उत्सवमूर्ती सवाद्य मिरवणुकीसह मुख्य मंदिरात आणण्यात आली. जन्मकाळाचे कीर्तन झाल्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश रूपी 3 श्रीफळे ठेवण्यात आलेल्या पाळण्याची पूजा करण्यात आली. उद्धरी गुरुराया तनया दत्तात्रेया हे गीत म्हणत ब्रह्मवृंदांनी व सुवासिनींनी पाळणा जोजवला. अबीर गुलाल व फुलांच्या मुक्त उधळणीने दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा अपूर्व सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी सायंकाळी 5 वाजता दत्त मंदिरात केली होती. यंदाचे मानकरी वासुदेव पुजारी यांच्या घरी पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. नयनरम्य सजावटीने व लाखो भाविकांनी केलेल्या दिगंबराच्या उद्घोषाने मंदिर परिसर लखलखून निघाला होता. दरम्यान दत्तदेवसंस्थान, ग्रामपंचायत आणि प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे दत्तजयंती यात्रा मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली. भैरमभट जेरे शास्त्री प्रसादालयात सुमारे 50,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नव्याने उभारण्यात आलेल्या पोर्चमुळे दत्तभक्तांना दर्शन घेणं सुलभ बनले. मंदिर परिसरात पोलीस कर्मचारी, व्हाईट आर्मी, रेस्क्यू फोर्स यांनी गर्दीचे नियोजन केल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
मंदिरा परिसरात केलेल्या फुलांच्या देखण्या सजावटी व विद्युत रोषणाईमुळे मंदिर परिसराच्या सौंदर्यात भर पडलेली होती. ST महामंडळाने कुरुंदवाड, इचलकरंजी, सांगली या आगारातून सोडलेल्या जादा बसेसमुळे भाविकांची मोठी सोय झाली होती. विविध समाजसेवी संस्था, स्वयंसेवक यांच्या पुढाकाराने नृसिंहवाडीतील दत्तजयंती सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रय देवतेचा आज मंगळवार 26 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता दत्त जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. साधारणपणे 3 लाख लोकांनी दत्तदर्शन घेतलेलं आहे. 50,000 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. कुठंही अनुचित प्रकार घडलेला नाही. ही दत्त महाराजांची आमच्यावरती आणि सद्भक्तांच्यावरती असणारी मोठी कृपादृष्टी आहे. दत्त महाराज असंच भारत देशाला, जगताचं कल्याण करोत ही दत्तचरणी प्रार्थना करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा सोहळा संपन्न करण्यात ज्ञात अज्ञात व्यक्तींचं, अनेक प्रशासनाचं मी आभार मानतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
उद्धरी गुरुराया अनुसुया तनया दत्तात्रया या पाळण्यातून श्री दत्त जन्मकाळ सोहळा श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अबीर गुलालाच्या आणि फुलाच्या उधळणीनं दत्तजन्माचा आनंद अवघ्या आसमंतात दाटून आलेला होता. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पहाटेपासूनच लाखो भाविकांनी दत्तदर्शन घेतलेच, त्याचबरोबर सायंकाळी 5 वाजता संपन्न झालेल्या नयनरम्य दत्तजन्म सोहळ्याचा आनंद भाविकांनी यावेळी घेतला. जवळजवळ 4 तासांच्या प्रतीक्षेनंतर दत्त मंदिरासमोर आपला नंबर आल्यानंतर भाविक दत्तदर्शन घेत आहेत. एका एका भाविकाला 4 तास प्रत्येकाला दत्तदर्शन घेण्यासाठी लागत आहेत. खऱ्या अर्थानं दत्तजन्माचा हा उत्सव प्रतीक्षेचा जरी असला तरी तो आनंदाचा आहे, कौतुकाचा आहे, मांगल्याचा आहे, सौभाग्याचा आहे आणि असा हा दत्तजन्माचा उत्सव श्री क्षेत्र नृसिंहवाडीत सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला.
TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.